त्यांनी जनता जनार्दन ठरवेल येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेच्या बाबतीत त्यांनी बँकेवर लक्ष केंद्रित करावं. आणि तुमची ही प्रवृत्ती जर बँकेत राहिली तर मी परवाच सांगितले, पुढे असणारे बँक कारखान्याच्या मागे जायला वेळ लागणार नाही. की ह्या बँकेमध्ये सत्तांतर करा, नाहीतर बँक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तुमच्या आमचे अधिकार काढून घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून श्री यशवंत सहकारी बँक कुडित्रे याच्या 23 ते 28 निवडणुकीच्या प्रचारासाठी या सभेचे अध्यक्ष शिवाजीदादा पाटील, या गावचे सुपुत्र आणि कुंभी सहकारी साखर कारखान्याचे संचालक विलासदादा पाटील, त्याचबरोबर बीबी पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित गावचे डेप्युटी सरपंच सरदार, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी, त्याचबरोबर समोर उपस्थित सुज्ञ सभासद बंधू भगिनींनो आणि आपल्याकडं मताची मदत मागायसाठी आलेले सर्व आमचे उमेदवार. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर सगळ्याच वक्त्यांनी आपापल्या सध्याची परिस्थिती आणि याचा उहापोह केलेला आहे. मी चेअरमन साहेबांना गेल्या इलेक्शनच्या या दरम्यान, प्रचाराच्या दरम्यान कधीही कोणत्याही प्रकारची वैयक्तिक टीका केलेली नाही आणि नव्हती सुद्धा. मी फक्त त्यांचा बँकेतला कारभार, मग त्यामध्ये नोकरभरती असेल, भाड्याच्या जागेतनं 78 लाखाचं फर्निचर असेल. बीबी पाटील सर फर्निचरच्या बाबतीत म्हणतो यांचा लय मोठा गोड बंगाल आहे साहेब. तुम्हाला सांगतो, त्यांनी जिथं जिथं शाखा भाड्याच्या केल्या तिथं तिथं लाखो रुपयाचं फर्निचर उधळपट्टी केल्या. त्याचं उदाहरण म्हणजे आत्ता जे मी 78 लाखाचं बोलतोय, शाहूपुरी ब्रँच असेल तुमची, किंवा तुम्ही आसू बोरले ब्रँच, तुम्ही देसाई साहेब किंवा तुम्ही सांगताय की 17 लाखाला ब्रँच बांधली आणि मग 30 लाखाचं फर्निचर केलं. काय गौड बंगाल. आणि एकाही फर्निचरच्या कामामध्ये टेंडर नाही. स्पर्धात्मक किंवा संस्थेत्मक जर चालवायचे असेल तर त्याला कॉम्पिटिशन करून कमी दराच्या निविदा घेऊन ज्या फर्निचर केले जातात. आणि सगळ्याचे जर तुम्ही हे बघितले कॉन्ट्रॅक्टर, तर त्यांच्या आजूबाजूला असणारे किंवा त्यांचा स्वतःची काही अंशी पार्टनरशिप असणारे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मला बँकेच्या कारभारावर मी त्यांना विचारत असताना प्रत्येक वेळी ते जिल्हा परिषदेवर बोलतात. जिल्हा परिषदेवर बोलत असताना त्यांनी जनता जनार्दन ठरवेल येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेच्या बाबतीत त्यांनी बँकेवर लक्ष केंद्रित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि प्रत्येकानं आपली तळमळ या ठिकाणी व्यक्त केली आहे. माझी साहेब तुम्हाला सगळ्यांना आणि या उमेदवारांना आणि समोरच्या सभासदांना पण विनंती आहे की येणाऱ्या याच्यामध्ये मयत जी हे आहे त्याच्यामध्ये वारसा नोंदीचा जो प्रकार आहे तो यांनी जबाबदारीने केला नाही. एका बाजूला आम्ही अण्णासाहेब पाटीलवर बोलतोय म्हणतात, अण्णासाहेब पाटीलवर आम्हाला कुणावरही टीका करायची गरज नाही, कारण आमच्या लोकांना, आमच्या सहकाऱ्यांना जर कर्ज मिळालं असेल तर त्याचं वाईट वाटत आम्हाला कारण नाही. परंतु तुमच्या स्वतःची कर्ज खाती भागवायसाठी, तुमची सावकारकी भागवायसाठी जी काही तुम्ही 80-82 प्रकरणं केलाय त्याच्यावरती कारवाई सुरू आहे. बाकीच्या सरळ मार्गाने जे आणि आमच्या सहकाऱ्यांना जे मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत आम्हाला वाईट वाटायचं कारण नाही, वाईट तुम्हाला वाटतंय कारण तुम्ही चुकीचा कारभार केला. विलास पाटील साहेब, तुम्ही आता म्हणला की बँकेच्या ठेवी किंवा 167 157 कोटीच्या ठेवी ह्याला तडाखा विश्वासात जाऊन ही सगळ्यांची जबाबदारी आहे, 100% मला पण हे मान्य आहे. परंतु ह्यामध्ये ठेवीदारांचं किंवा बँकेच्या हिताला तडा जाईल अशी आमची टीका नाही. यांनी जो बाजार मांडलाय नोकरीपासून खरेदीपर्यंत ह्याच्यावरती आम्ही बोलतोय आणि ही बदनाम व्हायला लागले. संस्था बदनाम कुठेही होत नाही, कारण कर्मचारी वर्ग असेल किंवा इतर ठेवीदार आणि सहकारी असतील त्यांना माहिती आहे की बाबा तिथं विश्वासार्हता काय, ह्यांची विश्वासार्हता राहिलेली नाही म्हणून हे आमचे बँकेची बदनामी करतात, बँकेची बदनामी करतात अशा पद्धतीचं ओरडायला लागलेत. परंतु माझी विनंती आहे की सुज्ञ सभासदांना की ज्या पद्धतीने प्रत्येकानं आपापली बाजू मांडल्या, परत त्याच गोष्टी रिपीट करण्यापेक्षा 24 तारखेला येणाऱ्या अंगठी या चिन्हाला प्रचंड मताने का विजयी करा, तर समोर असलेले जे तुम्ही उमेदवार बघितले तर हे सगळे स्वतःच्या घरात सुखानं खाणार आहे, हे कुठेही अपेक्षा ठेवणारे नाही आहेत. याचा अर्थ आत्ताचे जे चेअरमन आहेत ते काय सुखाने खाणार नाहीत असं म्हणणं, त्यांनी एका ठिकाणी काल बोललेत बघा काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचं, परंतु तुमचा प्रत्येक गोष्टीत इंटरेस्ट आहे आणि जो इंटरेस्ट आहे जो संस्थेच्या हिताला बाधा आणणारा आर्थिक इंटरेस्ट आहे म्हणून आम्ही तुम्हाला विरोध करायला लागलोय. आणि तुमची ही प्रवृत्ती जर बँकेत राहिली तर मी परवाच सांगितलंय, पुढं असणारे बँक कारखान्याच्या मागे जायला वेळ लागणार नाही. अशा पद्धतीचा कारभार जर ह्याला तुम्ही नाही रोखलं तर ही आमची मातृसंस्था शंकरपाटील शिंगणापूरकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जी संस्था स्थापन केल्या या परिसरातल्या सगळ्यांच्या उन्नतीसाठी मला दुसरं एक प्रकाशानं सांगायचं आहे. आता पोस्टरवरती त्यांच्या सगळ्या संस्थापकांचे कुठेतरी आलेत बघा फोटो किंवा जाहिरातीवरती फोटो आलेत. ज्यावेळी ज्या ज्यावेळी सन्मानपूर्वक कार्यक्रम बँकेत झाले त्यावेळी त्यांचे वारस किंवा ते आज आमचे निकम साहेब असतील किंवा शंकर पाटील शिंगणापूरकर साहेब असतील किंवा ज्येष्ठ आमचे देसाई साहेब असतील यांना एक फंक्शन करायसाठी बोलवलं. परंतु साहेब 3 शाखा ज्या काढल्या त्या 3 शाखेच्या पत्रिकेत त्यांना कुणाच्या संस्थापकांची आठवण झाली नाही. 3 शाखा काढत असताना सुद्धा नोकर भरतीचं निमित्त करून सांगितलं की मार्चच्या शाखा नाही केल्या तर त्या परत जाणार आहेत. आणि शाखा चालू केल्या ऑगस्टमध्ये 26 नोकर भरले. दर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी उहापोह त्या गोष्टीचा केलेला आहे, परत रिपीट केलं तर तो मुद्दा त्याचं हे होत नाही. माझी विनंती आहे साहेब, तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की ह्या बँकेमध्ये सत्तांतर करा, नाहीतर बँक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तुमच्या आमचे अधिकार काढून घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कारण सहकारी संचालक बघितला तर काय पद्धतीचं आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी बोलले, मी 2-3 गोष्टी अजून साहेब बोललेलो नाही. वडिंगेतल्या एका कर्जदाराला कर्ज दिलं आणि त्याच्या पार्टीत भांडणं कुणाची झाली, बऱ्याच गोष्टी आहेत साहेब. असे आर्थिक स्वायत्त संस्थेत असलं संचालक मंडळ असणं सोयीचं राहत नाही. त्यांनी काल माझ्यावरती काहीतरी अशी पण टीका केली की स्वयंघोषित पुढारी, मी पुढारी नाही, मी कार्यकर्ता आहे आणि मी पुढारी म्हणून करायचं असतं तर स्वतःच्या उमेदवारीसाठी अख्ख्या पॅनेलची किंवा अख्ख्या बँकेची निवडणूक लावली नसती. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःच्या उमेदवारीसाठी एकट्यासाठी भावाला द्यायचं सुद्धा तुम्हाला जमलं नाही. साहेब हे खरं आहे का खोटं आहे?
ही प्रवृत्ती कुठंतरी थांबवा आणि सगळ्यांना बँका चांगल्या पद्धतीनं कॉम्पिटिशन आणि तुमचं आमचं जीवनमान उंचवायसाठी सहकार्य करा अशी मी विनंती करतो. माझे चार शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.